वाटतं नुसतं दिवा लावून येतात. तुमचं देवारा कधी
हे बघा, मस्त असं देवपूजा झाली आता सकाळची. आता चला तर मग नाश्ता बनवूया. आमच्या चाऊला भूक लागली आहे, मोलूला भूक लागली आहे.
मला नाही लागली.
नाही लागली का? उपाशी बसतो का तू? ठीक आहे, तू उपाशी बस मग.
पास्ता भेटला तर कसं खातोस?
बघा, अर्धा किलो गवारीच्या शेंगा पण आणलं होतं आणि त्याच्यासोबत टमाटे, ते को ही कोथिंबीर पण आणली होती. अशी कोथिंबीर खराब झाली आहे. मी आमचा मोलू तोडता दोघं. हे बघा, मोलू पण तोडायला बसलाय. मोलू, येतं का रे तोडायला?
येते.
हां, कसं तोडायचं?
येते. असं.
हां,
असं.
तसं तोडायचं.
हा.
बरं ठीक आहे, तोड दमन तोड. मी तनिष्काला घेऊन येते.
हा.
हां ठीक आहे, तोडा.
आईस्क्रीम नेलं, हे नेलं.
पास्ता हवा.
ह्याला काय म्हणायचं?
कशाला?
हे स्माइली, बटाट्याची स्माइली मकेमची.
मक्यमची स्माइली बटाटा, शेजवान चटणी, वाईप्स. हे काय?
पास्ता.
पास्ता. हे पण पास्ताच आहे.
पास्ताचे शेंगाला तीन केले तर
हे काळे वाटाणे, शेंगदाणे,
चुरमुऱ्याचं पॅकेट पाच.
हम्म. पोरगी लई भांडखोरी. ए पुरी.
मी त्याला बोलायला लागले तर हिला प्रॉब्लेम येतोय.
हा?
त्याची मस्ती चालू आहे, शांत बसत नाही.
होय, ह्यानं लय मस्ती करतोय, आगाऊपणा करतोय आणि ऐकतच नाही किती बी बोलायला.
आला अमूलचं आईस्क्रीम आलं.
आणली का आमची चव?
एक आता व्हॅनिला फ्लेवर खाऊन झालंय.
हम्म.
हम्म.
ही ice cream, chocolate ice cream, चुरमुरे, शेंगदाणे, काळे वटाणे, ही पास्ता, Schezwan चटणी आणि ते
Chocolate Schezwan चटणी चटणी.
मकेमची स्माइली.
मक्यांचे स्माइली, शेजवान चटणी.
तनिष्कासाठी वाईट.
तनिष्कासाठी वाईप्स. मस्त एकच नंबर आपला एवढाच छोटासा आजचा डीमार्टचा बाजार झाला.
जेवढी गरज होती तेवढीच आणले.
जेवढी गरज होती तेवढी. आणि कसं जवा जाण्यागानी डीमार्टला आणतेच. चला तर मग आपला बाजार आजचा एवढा. हे बघा, बटाट्याचे स्माइली मस्त असं एकच नंबर तळून झाले. बघा कसे दिसतात का बटाट्यासारखे, वेगळेच वाटतात ना. असं मस्त असं तळून झाले, खाण्यासाठी एकच नंबर परफेक्ट. या खायला.
भारी आहे.
केचप घे वाटीत, छोट्या वाटीतच घे.
हम्म, मस्त आहे. कसं झालंय, कस- कसं दिसतंय? एकच नंबर.
मस्त, लईच भारी.
हा.
घ्या बरं, खाऊन बघा. आवा वायजोर करणार आहे शेवटी.
काय केलं तर केलं, नाही तर हे रिअल बोलल्याला असंच असलं तर.
माझा आहे ना मध्ये. हां,
बरोबर आवाज. हा.
कसं आहे? गरम आहे ना? मग मम्मा बोलली होती ना तुला गरम आहे म्हणून, सावकाश म्हणून,
दमान खावासा. एकच नंबर लागतंय आमच्या चाऊला तरी.
म्हणून तर मम्मा बोलली होती.
असलं खाणं सगळं आवडतंय.
चावलं असलं बाहेरचं सटर बटर सगळं आवडतंय स्नॅक्स मधलं.
हं. तुला पण द्यायचंय?
हे पण फ्रेंच फ्राईजच आहे.
ताण नको, गरम आहे ते तिला.
गरम आहे म्हणून मला.
आवा.
अबे येव जा तू वाटी आणि तुला दम, ह्याला दम बी राहत नाही बाई, आणि घाई खात बी नाही नीट.
बंद कर ना. चॉपिंग बोर्ड खराब झाला होता म्हणून मी ॲमेझॉनवरून हे चॉपिंग बोर्ड मागवलाय. बघूया आता कसा आहे, आपण खोलूया. बघू आपण आता लाकडी आहे की कसला आहे. मागवताना तर मी लाकडीच मागवलाय, पण कसं आहे बघू आता. या बघूया खोलून आपण. वाव, मस्त आहे.
भारी आहे.
हे बघा, हे उलटी साईड आहे, हे असं इकडून सीधी साईड आहे. सवास मस्त आहे, चांगलं चॉपिंग बोर्ड छान आहे की नाही चाऊ?
हा. हो आवा.
मस्त आहे का?
स्वयंपाक करणाऱ्यांना आवडला म्हणजे झालं.
हा,
आई कापायला आवा
जड पण लईच आहे रे,
जड आहे का?
जड आहे भारी. लाकूड कशाचं आहे काय माहिती नाही.
आवा
सिसम आहे.
हा अ
आवा. टमाटे कांदा कापायला छान आहे ना.
छान आहे, मस्त आहे.
ही बाजू खाली ठेवायची अशी असलेली आणि ही बाजू वरती ठेवायची कापायला.
हा,
जड.
मी पाव किलो बोंबील घेतलाय. आज मस्त अशी मग बोंबीलची भाजी करणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यासाठी हे कांदे आणि हे टोमॅटो मस्त असं अगोदर आपण ह्याला कट करून घेऊया, बारीक तुकडे करून घेऊ. हे बघा, हे असे असं तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे, हे अशा पद्धतीनं.
हे मागचे मोहरचे काढून टाकायचे, हे असे शेपटीचं भाग तोंडाचा भाग काढून टाकायचं आणि असं कट करायचं. मी असंच कट करून घेते ह्या पद्धती. हे बघा, असं सगळे आपले कट करून झाले, बघू शकता तुम्ही मस्त असं. आता मी ह्याला भाजून घेते. तुम्ही ह्याच्यात डाळ पण टाकून करून घेऊ शकता डाळीमध्ये. मी डाळीमध्ये टाकणार नाही, फक्त कांदा टोमॅटो टाकून फ्राय करणार आहे. डाळ अजिबात टाकणार नाही. तुम्हाला डाळ टाकायचं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी तुकडे केले. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही त्या पद्धतीने केलं तर चालतंय. ते बघा मस्त असं ह्या पद्धतीने मी भाजून घेते. मग कसं आहे, कढई गरम झाले, तेल टाकून घेते मी. तेल कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. फ्राय म्हणलं तर थोडं तेल जास्तच पाहिजे, मी थोडं जास्त तेल टाकते. जिरे टाकून घेतले, कांदा टाकून घेते. फक्त जिरे टाकायचं आणि कांदा टाकायचं, बाकी मोहरी बिहरी काय नाही टाकायचं, मोहरी टाकायची गरज नाही. थोडं कांदा मस्त आपलं परतून घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट टाकूया आपण. कांद्याचा का आपला कलर बदलला आता. हे बघा, आलं लसणाची पेस्ट टाकून घेते. मी अगोदर वाटलेली होती.
नाही मम्मा.
हे असं परतून घ्यायचं सगळं एकत्र. आता आपलं हे टोमॅटो पण टाकून घ्यायचं. थोडीशी हळद टाकून घेते, मीठ पण टाकून घेते चवीपुरतं.
कसं मीठ टाकणं गरजेचं आहे. मीठ टाकलं ना लवकर आपली भाजी पण शिजते, टोमॅटो नरम होत आहे, त्याच्यामुळं टाकून घेते. हे आता आपण मसाले पण टाकून घेऊया. हे काय हे लाल तिखट आहे आपलं घरचं, आणि हे येसूर आहे घरचा साठवणीचा मसाला. तुमच्याकडे जे बी असेल ते तुम्ही टाकून घेतलं तर चालतंय. माझ्याकडे हे होता घरचा मसाला, हे टाकले मी. आता ह्याला सगळं एकत्र परतून घेऊया. मस्त असं ह्याला चांगलं बारीक होऊ द्यायचं. कांदा टोमॅटोला चांगलं परतू द्यायचं व्यवस्थित. हे बघा मस्त असं आपलं कांदा टोमॅटो परतून झालंय. आणि मी हे बोंबील भाजून ना पाण्यामध्ये टाकल ते स्वच्छ धुण्यासाठी. कसं धुतलं ना सगळं वरचं घाण धूळ माती जाते. हे बघा मी आता पाच सहा पाण्यात धुवून घेतलंय बोंबील स्वच्छ. आता आपण टाकून घेऊया ह्याच्यावरती. कसं क तुम्हाला ग्रेव्ही करायचं असेल तर ग्रेव्हीसुद्धा करू शकता तुम्ही. मी ग्रेव्ही करणार नाही, असंच करणार आहे सुक्कं, ग्रेव्ही करणार नाही. आणि वाटण बिटण कुठलं काय घातलेलं नाही, काही नाही, फक्त आपलं कांदा टोमॅटोचंच आहे, त्याचंच केली मी भाजी. हे असं ह्या पद्धतीनं ह्याला झाकण लावून ठेवूया एक पाच मिनटं. कसं भाजलेलं असल्यामुळं आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. पाच मिनिट झाकण लावू, नंतर आपलं भाजी तयार. हे बघा पाच मिनटं झाले, झाकून काढून बघते मी. मस्त अशी वाफ निघाली आपली, मस्त अशी झणझणीत आपली बोंबीलची भाजी झाली आहे. बोंबील फ्राय म्हणा किंवा बोंबील भाजी म्हणा किंवा बोंबीलची चटणी म्हणा, काय पण म्हणू शकता तुम्ही. मस्त असं एकच नंबर झाली आपली भाजी. हे बघा बघू शकता, खायला अगदी नंबर एक लागते, भारी चवीला टेस्ट एकच नंबर आहे. आणि आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळेल. सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. असंच माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. हे बघा बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली मी. चला तर मग पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.
मस्त असं झणझणीत चटपटीत आपली बोंबीलची भाजी फ्राय किंवा चटणी म्हणा, काही म्हणा, तुम्ही बघू शकता.
आडवं आडवं. बंद कर, बंद कर.
मस्त अशी एकच नंबर झाली आपली भाजी. चला तर मग ह्या भाजीला काय काय लागते साहित्य ते बघून घेऊया आणि भाजी बनवायला सुरुवात करूया बोंबील. चला तर मग आपली भाजी आता तयार आहे, रेडी आहे खाण्यासाठी. या जेवायला, जेवण करू.